आज आपण महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीचा आवडता पदार्थ म्हणजे वडापाव, म्हणजे जो गाडीवर मिळतो ना तसाच, आणि लाल चटणी करणार आहोत. वडे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. आणि आपण जी चटणी बनवली आहे ती अगदी गाडीवर मिळते ना तशी सेम टू सेम चवीला लागते. आणि हा वडापाव करण्यासाठी आपलं सगळं सामान घरातलंच वापरलेलं आहे, बाहेरून विकत काही आणण्याची गरज नाही लागली. नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. एक निवेदन करते, असेच खमंग खुसखुशीत पारंपरिक पदार्थ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. सुरुवातीला आपण वडापाव करण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आणि ते मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आणि आता आपण ते शिजत घालणार आहोत. शिजत घालण्याची प्रक्रिया ही खूप महत्त्वाची आहे. त्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि बटाटे बुडण्यापुरतं पाणी ओतलेलं आहे. आणि बटाटे खूप मोठे असतील तर चिरून घ्यायचे आहेत आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला. याच्या भाजीसाठी हे महत्त्वाचं वाटण आहे. त्यासाठी आपण 8 ते 10 लसूण पाकळ्या, 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आलं फार महत्त्वाचं आहे यामध्ये. आणि हे वाटण बिन पाण्याचं वाटून घ्यायचं आहे आणि असं जाडंभरडच वाटून घ्यायचं आहे. बटाटा आपला शिजलेला आहे तर तो आपण सोलून घेतलेला आहे. तर आपण असा जाड जाडच हातानं चुरून घेणार आहोत. तो स्मॅशरने स्मॅश नाही करायचा, नाहीतर तो असा चिकट होतो फार, त्यामुळे असा मोठा मोठाच वाटून घ्यायचा हातानेच. आणि वड्याची भाजी करताना अगोदरच बटाट्यावरती मीठ आणि आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून सगळीकडे आपलं मीठ बटाट्याला लागतं व्यवस्थित. आता भाजीची आपली सगळी तयारी झालेली आहे, तर फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये एक पळीभर तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच मोहरी आपण टाकणार आहोत. 1 चमचाभर मोहरी टाकलेली आहे, ती तडतडली पाहिजे. आणि यामध्ये मी 1 चमचाभर उडीद डाळ टाकणार आहे. उडीद डाळीनं एकदम छान वास येतो आपल्या भाजीला. आणि थोडं हिंग टाकायचं, म्हणजे बटाटा पचायला जड असतो त्यामुळे हलकं होऊन जातं. कढीपत्त्याचे आपण 10-12 पानं टाकलेली आहेत. आणि इथं मी 2 बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत, ते आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. या कांद्यामुळं आपल्या भाजीला अतिशय छान टेस्ट येते. बरेच लोक या भाजीमध्ये कांदा वापरत नाहीत, परंतु कांदा टाकून बघा, भाजीला अतिशय छान टेस्ट येते. आणि आता आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद घातलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही. आणि या फोडणीमध्येच आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. फोडणीत कोथिंबीर टाकली की भाजीचा रंगही चेंज होतो आणि भाजीची टेस्टही अगदी छान होते. आता आपण यामध्ये लसूण मिरचीचे जे वाटण तयार केलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि ते छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचं की जेणेकरून अगदी त्या भाजीचा वास सगळ्या बिल्डिंगभर सुटला पाहिजे असा.
आपलं वाटण छान भाजले, वास सगळीकडे सुटलेला आहे. तर आपलं जे बटाट्याचं मिश्रण आहे ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. पाहू शकताय आपल्या तेलाचं आणि मसाल्याचं अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि भाजी अगदी तेलकट नाही आणि कोरडीही नाही अशी झालेली आहे. छान भाजून परतून घ्यायचा आहे बटाटा आणि ह्याच्यावरती ताट ठेवायचं नाही, नाहीतर भाजीचा रंग चेंज होतो. आपली भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तर थंड करण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आपण त्याच्या आता वडे बनवणार आहोत. इथं मी गोल आकारामध्ये वडे बनवत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चपटेही बनवू शकता, परंतु गोल आकार दिसायला जरा छान दिसतो म्हणून मी इथं गोल आकारामध्ये बनवलेले आहेत. हे पाहू शकता मी असे या पद्धतीने वडे बनवलेले आहेत. इथं मी घरातीलच वस्तूंपासून बटाट्याची वड्याची भाजी बनवलेली आहे. पटकन अर्धा किलो बटाटे घेतले आणि ही भाजी साधारण 10 मिनिटांमध्येच भाजी बनलेली आहे. यामध्ये अर्धा किलोमध्ये साधारण 10 ते 12 वडे बनलेले आहेत आणि थोडी भाजी शिल्लक ठेवलेली आहे. आपण त्याचे पॅटीसही बनवू शकतो. बऱ्याच लहान मुलांना वडापावपेक्षा पॅटीस आवडतात, तर तेही आपण तशा पद्धतीने बनवू शकतो. आता आपण वड्यासाठी लागणारं जे पीठ असतं ते भिजवणार आहोत. त्यासाठी मी घरातील डाळीचं जे पीठ आहे ते घेतलेलं आहे. मेजरिंग कपनुसार मी 2 कप घेतलेलं आहे. तुम्ही विकतचं बेसन पीठही वापरू शकता. यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरणार नाही, नाहीतर गार झाल्यावर वडे वातूड होतात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथं 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे. तो असा हातावरती चोळून घालायचा पिठामध्ये, म्हणजे मग त्याचा वास जास्त खुलून येतो. इथं मी पीठ भिजवण्यासाठी रूम टेम्परेचरला 1 ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. जसं लागेल तसं पाणी घालायचं, जसं तुमचं पीठ असेल त्या पद्धतीनं पाणी लागतं. पीठ तुमचं जर जाड असेल तर पाणी जास्त लागतं आणि पीठ जर बारीक दळलेलं असेल तर पाणी कमी लागतं. इथं मला 2 कप पिठाला साधारण 1.25 ग्लास पाणी लागलेलं आहे. हे घरचं पीठ असल्यामुळं थोडं पाणी जास्त लागलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही अशी ठेवायची, पळीनं सोडता येईल अशी पीठ ठेवायचं आहे. पीठ भिजवून साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. आता वडे तळायला घेणार आहोत. त्याच वेळेला आपण त्यामध्ये सोडा घालणार आहोत. इथं मी पाव चमचा सोडा घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालणार आहोत. भजी किंवा वडे करताना ज्या वेळेला तुम्ही भजी किंवा वडे सोडणार आहात तेलामध्ये त्याच वेळेला सोडा घालायचा, नाहीतर पीठ पातळ होत जातं. ही टीप आहे. आणि पीठ पातळ झालं की तुमचे भजे आणि वडे तेल खूप धरतात. आपले वडे तळण्यासाठी आपण तेल गॅसवर अगोदरच ठेवलेलं होतं आणि तेल छान कडक झालेलं आहे. आपण पीठ टाकून पाहायचं आहे. पीठ ज्यावेळा वरती फुलून लगेच येईल तर समजायचं की आपलं तेल गरम झालेलं आहे. मी आता इथं पळीनं वडे सोडणार आहे, कारण तेल खूप जास्त आहे आणि हाताला चटके लागतात. त्यासाठी आपली छोटी पळी आमटीची असती त्यांना तुम्ही असे वडे सोडू शकता.
वडा तेलात सोड.
सोडला की अलगद तो उलटा करायचा आहे, नाहीतर तेलामध्ये फुटू शकतो सुरुवातीला. परंतु आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. वडा अगदी वरती तरंगतो आहे. छान हलके वडे आपले झालेले आहेत. आणि साईडला जी शेव आहे त्याचाही आपण परत चटणीसाठी वापर करणार आहोत.
वडे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. पीठ अजिबात आतमध्ये कच्चं नाही राहिलं पाहिजे. इथं आपले वडे झालेले आहेत. मी काढून घेणार आहे आता वडे. खमंग चटपटीत आणि मऊ लुसलुशीत असे वडे आपले तयार झालेले आहेत. मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. आता पाहू शकता आपले वडे किती छान झाले ते. वडे तळून झाल्यानंतर जे राहिलेलं बेसन पीठ असतं त्याच्यापासून आपण चटणी बनवणार आहोत. त्याची आपण अशी शेव बनवलेली आहे आणि ही शेव अगदी खमंग लाल होईपर्यंत तळायची आहे. कुरकुरीतपणा आला पाहिजे अशी तळायची आहे. आपली ही शेव तळून झालेली आहे, तर मी आता ही थंड करण्यास ठेवणार आहे. थोडा वेळ थंड झाल्यानंतरच त्याची आपण चटणी बनवणार आहोत. शेव थंड झाल्यावरच त्यात कुरकुरीतपणा येतो. चला तर आपण वडापावची चटणी तयार करायला घेऊया. मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपली तयार शेव आपण घालून घेतली आणि त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 चमचाभर पांढरे तीळ घालायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
आहे.
आणि तिखट मी घरातीलच वापरलेलं आहे, हे लाल तिखट आहे आणि ते आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे. आणि ही चटणी पल्स मोडवरती मिक्सरवरती दळायची आहे. पाहू शकता अशी जाडी भरडीस अशी चटणी किती छान बनलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने चटणी केली तर तुमची परफेक्ट चटणी बनेल वडापावची आणि तुम्हाला विकत आणण्याची वडापाव अजिबात गरज लागणार नाही. वडापाव म्हणलं की हिरवी मिरची पाहिजेच हो. झणझणीत अशी हिरवी मिरची आपण घेतलेली आहे आणि ती मध्ये मोडून घेतलेली आहे आणि मग तेलामध्ये आपण तळून घेतलेली आहे. आपले वडे आणि चटणी तयार झाली आहे, तर आपण सर्व करूया. वडापाव पाहून तुम्हाला इच्छा झाली ना खायची वडापाव? हा वडापाव आपण झटपट अर्ध्या तासात बनवलेला आहे. तुम्ही पटकन किचनमध्ये जावा आणि झटपट हा वडापाव बनवा बरं. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा वडापाव कसा झाला आहे तो. माझी ही वडापावची तुम्हाला रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, आठवणीनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटू एका तडफदार रेसिपीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.